हो धनी, काय पाहिजे?
आम्हाला ना चहा पाहिजे, मॅगी पाहिजे आणि भेळ पाहिजे.
हो, सगळंच पाहिजे काय? थांबा थांबा मग थांबा.
हां, मग त्यासाठी लिंबू कशाला चिरतेस तू? का लिंबू पाणी मागितलं का तुझ्याकडे?
आमच्या कोकणात आधी लिंबू चिरता, मग सगळी कामं होतात.
आता तुम्हाला हा रस्ता असा आहे ना की जर तुम्ही समोर बघाल ना तर असं वाटेल आपण समुद्रातच जाणार आहे वाटतं डायरेक्ट.
हा.
आता मी तुम्हाला फक्त समोर दाखवतो बघा. आणि दोन डोंगरांना कोरवलेलं आहे बघा, बरोबर.
होय.
आणि रस्ता बघा, हा सर्वात <clears throat> दोन डोंगरांच्या मधी रस्ता आहे.
दोन डोंगरांमधनं रस्ता बनवलाय.
आणि आरेवारे आणि गणपतीपुळ्यामध्ये जाण्या येण्यासाठी हाच रस्ता सर्वात सुंदर रस्ता आहे. हे बघा समोर बघा. आणि गाडीची स्पीड फक्त आता वीस किलोमीटर पर आवर आहे. आणि आता समोर बघा तुम्ही,
हा बघ.
वा वा, येस,
मग इथे बरं आहे पप्या, इथे मस्त आहे.
एकदम छान ना इकडे टर्निंग आहे एकदम.
हा, गाडी लाव आता कुठेतरी.
समोर समुद्र बघितला तुम्ही, वा मस्त.
पप्पू इथे गाडी लाव.
लावूया
हा, इथे लाव गाडी.
जरा खालीच लावूया आपण. वा वा वा, सर्व अरेंजमेंट झालेली आहे. गाडी पार्टी आणि सर्व इकडे स्टॉल लावलेला आहे. shubhangi keer स्टॉल आरे वारे आरे वारे आरे वारे बीचच्या इकडे लागलेला आहे.
हे लोणचं इथे वर टाकायला पाहिजे होता.
तुम्ही या सर्वांनी जेवायला. आता इकडे असा व्ह्यू आहे ना, आणि तुम्हाला
काकी, डाव्या हातात वर कोणता?
पार्टी व्ह्यू दाखवतो तुम्हाला. इकडे सेटअप चालू आहे सर्व. मी टेबल विबल मीच लावलेले आहेत व्यवस्थित एकदम बघा सर्व. आणि पार्टी व्ह्यू बघा, वा वा वा, एकदम छान. आज काजलची इच्छा आताच पूर्ण झालेली आहे. काजलला बनवायची, काजलला स्टॉल पाहिजे होता स्वतःचा.
होय.
झाली का इच्छा पूर्ण?
हा मस्त.
देवा देवाने लगेच इच्छा पूर्ण केली. आता काजलने आजच इच्छा पकडली होती की मला जरा बाहेर स्टॉल लावायचा आहे. आपण जे होमस्टे मध्ये विकतो ना ते बाहेर विकायचं आहे.
हा, नॉनव्हेज व्हेज थाळी.
तू अशी जर पिशवी सोडलीस ना इकडे,
हा. ए
वा वा वा, हे आयडिया चांगल्या आहेत.
गाडी गाडी गाडी.
हे बघा, आम्ही बघा जेवढा आणू शकलो तेवढा आणलं. एक मोठा टेबल, एक छोटा टेबल, एक तिकडे टेबल, एक मोठा टेबल, हे छोटे टेबल.
हा, सर्वांनी जेवायला या.
हे कोणाचा तरी स्टॉल आहे, त्यांना thank you.
होय,
आम्हाला तुम्ही नाही म्हणून आम्हाला वापरायला मिळाला. तिकडे स्टॉल मग तिकडे आहेत बघा माणसं.
वापरायला तुम्ही आला.
किती रुपये प्लेट हो?
ए तीस रुपये.
बास, वा वा, तुला गर्दी होईल इकडे, मग गर्दी गर्दी होईल.
हा, सगळ्यांसाठी लोणची लोणच्या सोबत आहे बघा. मस्त, आम्ही लोणचं पण देतो.
भाई कुठे गेले होते तुम्ही?
बटाट्याची भाजी आणि चपाती.
कुठे गेले होते? <laughs> हात धुवा पहिला, हात धुवा. वा वा, गाडीचा हे बंद करूया का तात्पुरतं? बघा गाडीच्या डिक्कीमध्ये केवढा सामान आहे बघा, भरपूर सामान राहतो.
किती रुपये झाले? तीस रुपये ना?
तीस रुपये घरगुती,
अरे भरपूर चालेल तुझा स्टॉल.
सगळ्यांना परवडेल.
घ्या काकी खायला घ्या. चला माझा पण इकडे ठेवलेला आहे.
काकी होडी बघा, पाठी बघा. हा,
मधोमध होडी आहे. कसं वाटतं इकडे जेवताना?
मस्त वाटतंय.
मस्त ना? वरती सर्व ह्याचा आवाज येतोय ते जास्त. एक बाईकवाला ना पुढे येत होता, त्याला वाटलं इकडे स्टॉल आहे काय. <laughs> काजल एक बाईकवाला पुढे येत होता तुम्हाला, तो इकडे थांबला तो.
त्याला काय वाटलं इथे मिळतं?
येस, एक ही चपाती.
मी एका दिली काय?
बघ बघ नवऱ्याला एकच चपाती.
ए गप.
चपाती उडून जायची बघ ना. हे चपाती उडाली, एवढी हवा इकडे, बाप रे. हे चपाती उडते. नाही नाही पकडली मी एका बोटाने. काम भारी होतं जरा, जेवण घ्या आता पटापटा. हवा भरपूर आहे. हे बघ, हे बघा केवढी उडते हवा बघा.
मग तेच म्हणूनच दाखव कावळे दाखव.
चला आपण जेवायच्या अगोदर इकडे कावळे पण आलेले आहेत बघा. कुठे ना कुठे कुठे ना कुठे पक्षींना भरपूर कावळे आलेले आहेत, भरपूर कावळे आलेले आहेत.
नको काय भाजी
लांब टाकू नको ना आता, ते ते लोक पण येतील बघ. हे बघ, हे पण आले, बैल पण आलं, गाय पण आलं. काय आलं खायला दिलं त्याला?
बोल दाखव.
वरती यायला येणार नाही. हाताने भरव भरव हाताने. आम्ही प्राणी प्रेमी आहे बघा. मी पण माझ्यातले बघा खाऊ शकत होतो, पण मी थोडे थोडे तुकडे ठेवले हे कावळ्यांना द्यायला. सर्वांनी आपापले तुकड्यांनी डबल तुकडा उतरलेला आहे. आणि सर्व ग- गवत खायला आलेलं बघा. ह्याच्या घंटी वाटतं, ह्याला घंटी लावलेली आहे. तर अनुभव अनुभव कसा आहे?
छान आहे.
काय आला भाईला?
काय उठलं पण लगेच पाठी बघ.
मम्मी बघ गेली चहा बघायला, बघ शहाणी आहे बघ. काजल चहा बघायला गेली बघ. तर ह्यांच्या नशिबात चपाती होती. अरे वा, खाल्लेली आहे चपाती. हॅट हॅट हॅट, हे अंगावर देतं त्याला देतो. चला जावा जावा आता घरी जावा.
आता काय?
आता आमचं जेवण झालंय, जेवण झालं आमचं त्या स्टॉलवर. आता आम्हाला चहा प्यायचा आहे म्हणून आम्ही आता या दुसऱ्या स्टॉलवर आलो आहे.
हो, न्यूजपेपर पुढे या.
पेपर आहे ते.
सर्वांनी वाचा न्यूज पेपर इकडे.
आता इथे बघू आपण काय स्टॉलवर.
भेल भेल आहे का हो? हा होता चहा
मॅगी, मॅगी नको आता, हे खाल्लंय ना.
खायची आहे. एक भेल बनवा आम्हाला.
सुकी ना?
हम्म. चहा किती घेते मग? तीन.
मला नको, मला नको.
हा तीनच होता, तीन बस, आम्ही नाही पिणार आहे. आता चहा बी सर्व सोयी आहे तिकडे.
गरम आहे पण, गरम आहे.
गरम आहे गरम आहे.
पाकिट आणू?
नको, आहे पाकिट माझ्याकडे. चहा ब्रेक.
जशी शिमलामध्ये कशी पहाडोवाली मॅगी,
ती कोकणातली मॅगी आमची.
हा कोकणातली मॅगी आहे ही. ही कशी देता तुम्ही? चाळीस रुपये.
पन्नास.
हां मग बरोबर आहे. तिकडे शंभर रुपये. <laughs> म्हणजे जेवढे जास्त डोंगर चढणार तेवढे दहा दहा रुपये वाढणार ते, तसं आहे ते. छान छान. ह्यात काय वेगळं टाकलंय का तुम्ही? हिरवं कोथिंबीर टाकली आहे का?
कोथिंबीर.
पाहिजे का तुला? द्या एक बनवा, आम्हाला पण बनवा. चला द्या. मी जास्त गरम चहा पियत नाही. अर्धी कोणी करून दिली?
अर्धी नाही केली, दोन सिप घेतली.
हवी तुला घे.
फिरणं पण पाहिजे आणि सर्व असं आजूबाजूला लोकल खाल्ला पण पाहिजे ना, म्हणजे लोकलचा पण बिझनेस झाला पाहिजे.
झाला पाहिजे मग ते ते पण बिचारे
बरोबर.
हे ना
बसतात ना.
मग एवढ्या डोंगरावरती ब बसणं सोपं थोडी आहे. हां, ही आमची भेल पण बनवतात आहे, खास भेल. गोड पाणी आहे त्याच्यात?
सुकी हवी की गोड?
गोड हवी आहे.
गिल्ला की सुका?
गिल्ला भेल, गिल्ला भेल,
सुका नाही तो अं, ओली भेळ पाहिजे नाही तुला.
ओली भेल. हा
मग त्याच्यात अं, चटणी वगैरे येते, सुक्यामध्ये काय नाहीये.
टाकू ना.
हा टाका टाका.
हा ओली बनव.
चहा, भेल आणि मॅगी.
आज बाबूचं लंचच वेगळं झालंय.
लाल परीने घरी जायचं आहे का? हे बघा ती गाय बघा केवढ्या टोकावर आहे बघा, बापरे. आणि या सर्व कावळ्यांना आपण खाऊ घातलेला आहे. तिला परत वाटतं मी काहीतरी खाऊ देते वाटतं तिला, परत आली इकडे.
ते जाणार आता तसे, ते जाणार आता तसे गणपतीपुळे जात आहेत.
काय? येस, इकडे आपली भेल रेडी आणि त्यानंतर काजलची मॅगी रेडी. वा वा वा. मग मम्मी आतमध्ये बसून खाईये. चहा सुंदर बनवला ते, मस्त आहे चहा, मस्त आहे है ना.
काय मस्त आहे.
आळ्याचं पण टेस्ट आलं,
होय.
भेळ खायला या.
वर्थ आहे. आता काजल इकडे उभी राहिले ना, कोण स्टॉलवाला, अरे तुमचं स्टॉल आहे का इकडे?
अरे मी उभी राहिला, लाईन लागल लाईन.
हा काय,
काकी या.
बसा बसा. चहा पियालो. हो, स्टॉलचं नाव किंवा तुमचं नाव काय हो?
माझं नाव नम्रता वाडेकर.
हा, इथे आलात ना इकडे, आता माझ्याकडे फिरवा जरा. इकडे जर आलात कोक म्हणजे गणपतीपुळ्याला आलात, आरे वारेचा रस्ता आहे हा, तर ह्यांच्याकडे चहा नक्कीच पिऊन बघा.
आणि भेळ पण खूप सुंदर आहे, टेस्टी एकदम.
आता भेल मी खातो,
मी खाल्ली, मस्त आहे.
मला जाताना माहिती पडली असते ना.
आणि आता ते माझ्यासाठी मॅगी बनवत आहेत,
हा
आमचा एक व्हिडिओ गेलेला आहे मॅगीचा.
प्लेनवाली मॅगी. काय काय?
एक व्हिडिओ गेलेला आहे मॅगीचा युट्यूबला.
हो काय? हो, चॅनलचं नाव काय होता? संपली चाय?
हा, चहा एकदम सुंदर. मला जाताना माहिती पडली असते, जाताना प्यालो, येताना पण पियालो असतो मी.
<laughs>
आता भेल खाऊन बघूया आपण. काय तू खाणार आहे अजून?
हे दूध आमच्याकडे घरचं असतं, घरच्या म्हशीचं दूध.
काय दूध
दूध
हो हो.
म्हणून ते एकदम जरा मस्त वाटलं.
म्हणून टेस्टी आहे.
मस्त वाटते गुळाच्या चहा.
हा
चहा.
मॅगीची प्रोसेस चालू आहे तिकडे. आपण पण मॅगीची प्रोसेस बघूया.
आता मॅगी टाकली आहे पाण्यामध्ये, मस्त.
एवढ्या ठिकाणी मॅगी आणि काही मिळणार म्हणजे मोठी गोष्ट आहे.
तर मसाला काय ऍड करायचा?
मॅगी मसालाच फक्त, बाकी एक्स्ट्रा काहीच नाही. प्लेन मॅगी. आवडली का भेळ?
भेळ एकदम सुंदर आहे.
मला पण आवडली, मस्त आहे.
चहा आणि भेळ मी सांगतो इकडे घ्या घ्याच.
हा, आला की इकडे उतरा तुम्ही.
मॅडम तुमचं नाव सांगा परत.
नम्रता वारेकर.
नम्रता वारेकर.
तुम्ही राहणार आहे कुठचे?
वारे.
वारेचे.
हो वारे.
एकदम वाऱ्यासारखी भेळ लागते, एकदम भारी.
अरे वारे अरे वारे
<laughs> नाही नाही खूप
अरे वारे.
वा.
खूप सुंदर आहे. म्हणजे व्हिडिओ बनवते म्हणून नाही, नाही तर आम्ही कधी कधी सांगत नाही है ना लोकेशन पण.
होय,
हो.
आवडली तर सांगतो आम्ही कुठे पण.
बरोबर.
तुम्हाला एक सांगतो, कधी आमच्या व्हिडिओमध्ये आम्ही चांगला म्हटलं बघा, कोणाचा आम्ही प्रचाराचा खालचा नाही करू शकत, आम्हाला वाईट नाही बोलू शकत व्हिडिओमध्ये.
बरोबर.
तर चांगला म्हणजे ठीक आहे, एकदम चांगला आणि एकदम भारी म्हणजे एकदमच, मग तुम्ही जाऊ शकता तिकडे.
हा,
आपण टेस्ट केल्याशिवाय सांगणार कसं?
आणि एकदम प्लेट भरून एवढी घेते.
हा. तुम्ही कुठून आला?
आम्ही मुंबईचेच आहे, पण आमचं घर इकडे आहे. हम्म बघ मॅगी, काजलची आवडते मॅगी.
गरमागरम मॅगी.
आता बस तू तिथे.
आता तू बस, तू बस, माझं झालंय बघ.
नको बस. कुठे आहे?
ना उभ्या नाही, बस ना जरा.
हाय, ही दोन खुर्चीवर बसलाय मम्मी.
बसू दे बसू दे बस. <laughs> आता काय उठवते की काय?
नाही, तुला बसायला इकडे झाला.
जीपे सर्व्हिस पण आहे इकडे.
होय, आवाज आला. हो धनी, काय पाहिजे?
आम्हाला ना चहा पाहिजे, मॅगी पाहिजे आणि भेळ पाहिजे.
हो, सगळंच पाहिजे काय? थांबा थांबा मग थांबा.
हा मग त्यासाठी लिंबू कशाला चिरतेस तू? का लिंबू पाणी मागितलं का तुझ्याकडे?
आमच्या कोकणात आधी लिंबू चिरता, मग सगळी कामं होतात.
चला बस. आणि तुमच्याकडचं चहा भरपूर आवडली, आम्ही डबल घेतली.
चहा मस्त आवडली.
भेळ पण भरपूर सुंदर आहे. आणि हा आपला गणपतीपुळे आणि आरेवारेचा रस्ता ना?
होय होय,
येस, पाठी तर नक्कीच या ह्यांच्याकडे, भरपूर सुंदर आहे या.
thank you.
Thank you.
आणि आपण ना थोड्या वेळाने एक ऑफर ठेवूया.
Homestay आहे.
आपले जेवढे सबस्क्रायबर येतील ह्यांच्याकडे खातील त्याचे पैसे मी देणार.
हो, झाला मग, झाला मग.
हा, झालं मग कल्याण
का
मग मी जेवणात रात्री शंभर रुपये वाढवणार, कोणती पण झाली असू दे मग ती.
झाला.
का ना आपल्या सबस्क्रायबरसाठी करू शकतो मी तेवढा. फक्त पन्नास रुपयाचे लिमिट एकाला.
हा, पन्नास रुपये मध्ये मॅगी येते.
हा बघ, एकच मॅगी फ्री मिळणार तुम्हाला. आणि चहा नाही तर चहा फ्री सर्वांना आपल्यातर्फे. काय बोलते मी?
हम्म.
आणि किती पैसे झाले ते मला सांगायचे आधी, नाही नंतर थोड्या वेळाने ऑफर.
हा,
गणपतीपुळ्याला दर्शन नाही झाला तेवढ्या स्टॉलला दर्शन झाला.
मला मजा आली स्टॉलवर.
मम्मी गेली पळत पळत स्टॉलवरती घ्यायला.
ती चाय
हा व्ह्यू पण सुंदर आहे बघ.
चहा प्यायला, चहा बघायला गेले आधी.
हा, आणि हे उतार आहे बघा, आणि असे दोन स्टॉल इकडे.
होय,
तर आपण नाही होता स्टॉलमध्ये, तिकडे स्टॉल आहे आणि भरपूर सुंदर आहे बघा वातावरण.
मस्त आहे. आणि स्टॉलवाले मॅडम पण छान आहेत.
हा चला बसा,
गाडीवर घे.
गाडी नाही बसा, काय नाही. आता हे आपण परत आलो इकडे.
हे बघ इकडे इकडे मासेवाली त्या बघ बसलेले आहेत.
तेव्हा पूर्वी म्हणायची आमच्या तिकडे गावात साखर साखरप्यात ना मागणी आली आहे.
वा वा, एकदम छान वाटतंय ना, मस्त.
तिकडे मच्छी चार असतात.
होय का?
हम्म.
इकडे खड्डे आहे, ही गाडी बोट लागलेले आहे आणि समोरचं ते किती छान वाटतंय बघ.
बोटिंग बोटिंग मस्त वाटते.
येताना आम्ही इथेच गाडी थांबवली होती, जिकडे कावला थांबलाय बघा. <laughs>
चहाचे मळे वाटतात ते आसाममध्ये कसे असतात तसं वाटतं.
आसाममधलं का?
हा ते समोर.
आणि तू आसामी वाटतेस.
होय काय?
हा,
नको आपल्या कोकणात बघा.
या कोकणात फिरायला बघा किती सुंदर निसर्ग आहे, किती छान वाटतंय, किती मस्त वाटतंय बघा, एकदम छान बघण्यासारखं आहे सर्व आणि मस्त एन्जॉय पण करायला.
हा हा.
पाण्यात झाडं बघ कशी दिसतात आहे ती टवटवीत.
हा, आणि गाडी बघा समोरून कशी बघा येत राहतात, एकदम व्यवस्थित आहे बघा.
आता सगळी आपापलं काय काय दाखवत आहे, गाडी चालवा त्या कॅमेरा इथं.
तर चला, गणपतीपुळ्याचं आमचंही दर्शन झालं आणि आम्ही तुम्हालाही दर्शन दिलं. तर इथे आम्ही ब्लॉगचा एंड करतो. आणि भाई, काजल आणि काकी बाजूला इकडे भाज्या घेतात आहेत बघा भाजीच्या दुकानात. तर तुम्हाला पण कोणती भाजी हवी कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
हा हा, आमच्या जवळच आहे आता इथे.
हां
जाताना घरात घरी जाताना आता भाज्या घेतोय.
येस, तर प्रवास छान झाला, दर्शन छान झालं.
हा, दर्शन दर्शन छान झालं म्हणजे माणूस एक पण नाही होता.
हां, रिटर्नमध्ये किलोमीटर सिक्स्टी सिक्स्टी किलोमीटर झालेत आमचे जाऊन येऊन, तर आपल्या होमस्टेपासून.
हा, रिटर्न. होय,
आणि एवढेच एवढेच डिस्टन्स आपल्या रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून होणार.
होणार बरोबर.
ठीक आहे, म्हणजे आमच्याच होमस्टेमध्ये नाही, जर तुम्ही रत्नागिरीमध्ये येत आहे तर गणपतीपुळे तर भरपूर फेमस आहे. तुम्ही पाच सहा वेळा येऊन पण गेला असेल, पण एकदम छान वाटलं, मस्त वाटलं.
होय, मस्त वाटला आणि एकदम गणपती छान दिसला.
हम्म, आज प्रत्यक्ष बरोबर दोन मिनटं उभं राहून बघितलं मी व्यवस्थित, नाही तर दोन सेकंड बघतात हे बघू देत नाही ते.
बघितला. होय.
ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि पुढची ट्रिप आम्ही कुठे करू आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सजेशन देऊ शकता.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
Bye bye.
Bye.